नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर. शासनाकडून लागू करण्यात आलेला जो शासन निर्णय होता त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाढीव अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा ऑक्टोबरचा जो हप्ता आहे दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्हाला जर हे पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक छोटीशी महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. चला सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांसाठी सरकारकडून खुशखबर. तर या ठिकाणी पहा, ऑक्टोबरचा जो हप्ता होता दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, त्यामुळे लाभार्थी नक्कीच सर्व खुश होते. आणि या लाभार्थ्यांसाठी सात तारखेला वितरण सुरू झालेलं आहे. फायनली मेसेज आलेला होता साईटवरती की सहा तारखेपासून सात तारखेपर्यंत स सात तारखेला दहा वाजेपर्यंत हे वितरण सुरू राहील, परंतु प्रत्यक्षामध्ये फक्त आणि फक्त दीड हजार एवढीच ल रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली दोन दिवस. परंतु आजचा दिवस लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आणि ही अपडेट म्हणजे जे लाभार्थी आहेत त्यांना दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये एवढं अनुदान प्रत्यक्षामध्ये जमा झालेलं आहे. डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे जिल्हा वाईज या ठिकाणी ही जी रक्कम आहे ती जमा करण्यात येत आहे शासनाच्या माध्यमातून. आता ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची काय सूचना आहे तर पहा, तुम्हाला काही दिवसापूर्वी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं, तुम्हाला जर अडीच हजार रुपये हप्ता हवा असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायची होती. कोणकोणती? आधार कार्ड, त्याचबरोबर U D I D card आणि बँक पासबुक. ही डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये सादर करायची होती दिलेल्या मुदतीमध्ये. त्यावेळेस तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं, ऑफिशियल नोटिफिकेशनच्या माध्यमातून जिल्हावाईज नोटिफिकेशन काढण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायचे आहेत ऑक्टोबरचा हप्ता वितरण होण्या अगोदर. तर ज्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत त्यांना आता हे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न या ठिकाणी पहा, नेमके दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये जमा झाले कुणाला? तर फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांनाच हे पैसे जमा झालेले आहेत. त्यातही असेच दिव्यांग आहेत ज्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले आहेत. आता बाकीचे जे दिव्यांग आहेत, समजा तुम्ही दिव्यांग असाल पण तुम्हाला दीड हजार रुपयेच आलेले आहेत. अडीच हजार रुपये जरी लागू झालेले असले तरी तुम्हाला दीड हजार रुपयेच आलेले असतील तर पहा, तुम्ही डॉक्युमेंट दिले नसतील तर तुम्हाला डॉक्युमेंट दिल्याशिवाय अडीच हजार रुपये मिळणार नाहीत. हा एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे जर तुम्ही डॉक्युमेंट दिले असतील आणि तुम्हाला जर अडीच हजाराच्या ऐवजी दीड हजार आले असतील तर तुमच्या डॉक्युमेंटचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करणं बाकी असेल अशी शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला दीड हजारा दीड हजार रुपये एवढी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला हे पैसे मिळण्यासाठी ज्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, डॉक्युमेंट तुमचे चेक केले जातील, त्यावेळेस या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये शंभर टक्के जमा होतील. बोगस दिव्यांगांचा शोध सुरू आहे, बोगस दिव्यांगांची शोध मोहीम सुरू आहे आणि जर बोगस दिव्यांग या योजनेच्या बाहेर गेले तर नक्कीच जे खरे दिव्यांग आहेत त्यांना योजनेचा लाभ अतिशय चांगल्या पद्धतीने मिळेल. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो हप्ता आहे तो सहा हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून वारंवार आंदोलन केलं जात आहे आणि ही रक्कम वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला जाणून घ्यायचे असतील त्यासाठी मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून ठेवा. अशीच नवनवीन माहिती योजनेसंदर्भातली तुम्हाला पाहण्यास मिळेल.